लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. पार्थला मानिनी बोलते, फुटले? कुठली काच फुटले? तेव्हा पार्थ बोलतो, आज जे क्लायंट आले होते ना, त्यांनी काव्यासाठी आणि माझ्यासाठी एक घड्याळ गिफ्ट आणलं होतं. माझं घड्याळ तिने हातात घेतलं होतं, ते बघता बघता तिच्या हातातून पडलं आणि फुटलं. तेव्हा मानिनी विचार करत असते, तिने मुद्दाम तर घड्याळ तोडलं नसेल ना, असं मानिनी विचार करत असते. तेव्हा वसू इकडे विचार करत असते, आता मी जीवाच्या आयुष्यामध्ये सुरंग पेरणार आहे, ज्याचा स्फोट त्या नंदिनीच्या जगात घडेल. आणि इकडे नंदिनी आणि जीवा यांच्या भांडणं चालू असतात. इनफ नंदिनी यार, एकदा बोलूया का आपण, अशी नंदिनी बोलत असते. त्यावर जीवा बोलतो, will you please leave me alone, असं जीवा तिला बोलत असतो. पुढे नवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळेल, नक्की काय होणार ते पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्याला चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.